नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शिंदे गटाच्या तीन आमदारांचे ठाकरे गटाशी गुफ्तगू. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसह महाविकास आघाडीला चांगले यश मिळाल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले काही आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. लोकसभेच्या निकालानंतर शिंदे गटाच्या मुंबई आणि मराठवाड्यातील मिळून तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांचा एका खास निकटवर्तीय नेत्याची भेट घेतली. पहाटेपर्यंत चाललेल्या या भेटीतून काही निष्पन्न झाल्यास मोठ्या घडामोडी घडू शकतात. भारतीय जनता पक्षाच्या चाणक्य नीतीतून शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे 42 आमदार गेले. शिंदे यांनीही या आमदारांच्या मतदारसंघात कोट्यवधीचा निधी दिला आणि त्यांची कामेही केली. या निधीचा आणि कामाचा पहिला परीक्षा झाली ती या लोकसभेच्या निवडणुकीत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.